सोमवारी शहरातील काँग्रेस भवनासमोर अशी घटना घडली जिथे जिल्हा काँग्रेसविरोधात मंत्री लक्ष्मी एबाळकरांच्या समर्थकांनी प्रचंड रोष व्यक्त केला नोट चोरी सही संकलन अभियानाच्या बॅनरवर मंत्री लक्ष्मी एबाळकर यांचं छायाचित्र नसल्यानं समर्थक संतप्त झाले त्यांनी काँग्रेस कार्यालयासमोर धरणा आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी केली आणि जिल्हा काँग्रेस अध्यक्ष विनय नावलगट्टीसुद्धा निषेध करत हाक मारली बेळगाव मध्ये मतदार साक्षी अभियानात राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे मंत्री लक्ष्मी हेबाळकर आणि एम एल चनराज हट्टीओळ यांचे छायाचित्रे दिसून आलेले नाहीत या कारणास्तव अभियान बहिष्कार करून हेब्बाळकरच्या समर्थकांनी बाहेर आंदोलन केले कार्यक्रम सही संग्रह कार्यक्रम आ कार्यक्रम नम राष्ट्रीय अध्यक्ष नम मंत्री लक्ष्मी अब्बाकर फोटो इला ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾವು ನಮ್ಮ ಉಸ್ತುವಾರಿಗಳಾದಂತ ಪಲ್ನಿಯಪ್ಪ ಅವ್ರ ಜೊತೆ ನಾವು ಅವ್ರ ಅವರನ್ನ ವಿರೋಧಿಸಿ ನಾವು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಬೈಕೋಟ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಇದು ಒಟ್ಚೋರು ಒಟ್ಚೋರ್ ಸಹ ಸಹಿ ಸಂಗ್ರಹಣ ಅಭಿಯಾನ ಚಾಲ ಮತಗಾರತನ ತಂದೆ ಗಮನಕ್ಕೆ ತಂದೆನೂ ನಾವು ನಾವು ಕೂತಿದ್ವಿ ಈಗ ನಾವು ಮಾಡಾಕ್ ಕಳ್ಸಿದ್ವಿ ಫೋಟೋ

काँग्रेस कार्यकर्त्यांनी देखील बॅनरवर नियंत्रण ठेवले जिल्ह्यात मंत्री लक्ष्मी हेबाळकर यांनी आपली पक्षाची मजबूत मुळे रुजवली आहेत बॅनरवर त्यांच्या छायाचित्राचा अभाव असल्यानं समर्थकांना संताप झाला आणि तत्काळ त्यांचे छायाचित्र बॅनरवर लावण्याची मागणी केली संकल्प शिंदे के एम एम मराठी बेळगाव